ही पोर माझ्या जाळीत की ओ सापडले. गावचे पाटील मरून गेले. तुम्ही म्हणताल या कोणतं गाव हे? खानापूर गावचे पाटील म्हणताल, त्या गावचे पाटील नव्हे, साडेतीन हजार गावचे पाटील निघून गेले. मग त्या टायमाला महाराज पेटवणाराची गर्दी भरपूर असते, पेटवून घ्यावं लागतं. ती एकट्याला शेवटाला बायको सुद्धा कोण कोणाची नाही. बघा तुम्ही नवरा म्हणू द्या, बाय काय म्हणती, नवरा मेल्यावर बाय काय म्हणती, सोडा मला, सोडा मला, सोडा मला. तिला खरं सोडून बघा, मागे लेकरा मला आय राहू दे म्हणत्या, आय लागायला रोज भेळ टाकते माग. म्हणून या जगामध्ये एकटं यायला एकटं जायला लाटीन लय घोळ मोठा केलाय.
लय लय मोठा गोल केला.
नाही रे नाही कुणाचे कुणी, नाही रे नाही कुणाचे कुणी.
ते आ, नाही रे नाही कुणाचे कोणी, नाही रे नाही कुणाचे कोणी.
थोडे
कुणाचे सखे सोयरे.
नाही
आ, नाही रे नाही कुणाचे कोणी, नाही रे नाही कुणाचे कोणी.
आणि महाराज या ठिकाणी मला ज्याने आमंत्रित केलं ते आमचे शिंदे मामा पीटी मास्तर, मी त्यांचं पहिल्यांदा आभारी आहे. गोपाळ मास्तर शिंदे घाटंदी, आमचे पप्पा महाराज, तिथलं भजनी मंडळ, त्या गावचे पाटील, सरपंच, डेप्युटी सरपंच, टाळकरी, माळकरी, मळकरी, तळकरी, घोळकरी, सर्वांचा आभारी आहे. आणि आमच्या भारुडरूपी सेवेला सुरुवात. गावचे पाटील मरून गेले, त्याच्या नारीने तुडे भरले. वा.
गावचे पाटील मरून गेले, त्याच्या नारीने चुडे भरले, त्याच्या वाड्याचे पूर्वज दासळले, अही पोर माझ्या जाळीत किव सापडले. काय सांगितलं बाप्पा मावशीनं? लहानपणी असतं ती तरुणपणी नसतं, तरुणपणी असतं ती म्हातारपणी काहीच नसतं. हरणासारखे डोळे पुढे के पाहून माणूस म्हणतात, दे रे बाळे पप्पी दे. पण प्लीज बाळा असं ऐंशी वर्षाच्या टोपी वाल्यावर झाल्यावर थांबा आजोबा तर पप्पी द्याल का म्हण नसता तर तुमचा पिंट्या आला असता कुठलं? त्या आजोबा आहे म्हणून पिंट्या आला. खरा खोटा महाराज? म्हणून मरून गेले, त्याच्या नारीने थोडे भरले, त्या ही पोर माझ्या जाळीत किंवा सापडले. एका जनार्दनी दादा सांगितले तर काम नाही तर तिला उपाट झाडाशी टांग. जाणार सगळं आयुष्य खातो का सावधान. प्रत्येक माणसाला एक दिवशी मरावं लागणार आहे. तुम्हाला मरावं लागणार आहे, मला मरावं लागणार आहे. कोण दिवस येईल कैसा सावधान, थोडा माया अशा. म्हणून प्रत्येक माणसाला मरावं लागणार आहे. ही माईकवाला माईक जागेवर राहणार आहे, माईकवाला वर जाणार आहे. पकवान खाली राहणार आहे, पकवानी मास्तर वर जाणार आहे. पेटी खाली राहणार आहे, पेटी मास्तर वर जाणार आहे. तुम्ही सर्वजण जाणार आहे, मी एकटाच राहणार आहे. मी काय देवाचा बाप आहे काय महाराज? एक दिवशी मला ये मला याला तानाजी महाराज तुमचा नंबर आला उरका लवकर म्हणलं. ये महाराज म्हणलं बसा म्हणलं, तुम्हाला काय तर चहा पाणी करतो. जेव्हा म्हणलं कॉफी तयार करायला, तर कॉफी तयार करायला ठेवली गॅसवर. त्या कॉफीमध्ये काय केलं, गुंगी औषध टाकलं. तास म्हणता येम दोन तास झोपलं. ए पोरावर तिकडे गँग तिकडे गँग ती हे बघा टी शर्ट इकडून तिकडं तिकडून इकडं. मग त्या गुंगीला औषध टाकलं. ये मला एक तास म्हणता दोन तास झोपलं झोपले तर मी काय केलं, माझ्या नावाची वरल्या कडेला फाईल होती ती मी खायला कडेला घातली मावशानं. एक एक दोन तासानं उठलं, तानाजी महाराज म्हणलं या पूर्वी मला माझी कोण सेवा करत नाही, मला कोण चांगलं म्हणत नाही, तुम्ही एवढी सेवा केल्याबद्दल काय तर करावं लागेल म्हणलं. ये बरं झालं म्हणलं, माझा नंबर हुकला. ये महाराज म्हणलं मी रोज वरनं सुरुवात करीत असतो आणि खाल्लं करतो म्हणलं. चुकला नंबर मला सांगा.
नाही चुकत.
देहापुढचे दिले ठाणे जीवाजीच बोलावले, मग पळू लागले रानू राणे कोण सोडवील त्या कारण किती मायबाप येईल यमाजीची पाळी कोण देते कोणास संभाळी जीवाची पळती गावची बळी होईल फजित सारी किती मायबाप अवघी राहतील घरच्या घरी तुम्ही पडाल चौऱ्याऐंशीच्या फेरी किती जन्म किती येळदाऱ्या याचा विचार करा किती मायबाप शरण एका जनार्दनी.